नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या व्हिडिओत तुम्हा सर्वांचं स्वागत. मी विशाल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडीशी वेगळी माहिती मिळणार आहे. ग्रामीण भागामध्ये अनेक मुलं असतात ज्यांना ॲक्टिंगमध्ये करिअर करायचं असतं, मुंबईला जायचं असतं, मोठा अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक जे काही सिनेमासृष्टीमध्ये व्हायचं असतं, पण योग्य मार्गदर्शन मिळत नाही आणि त्यामुळे ही मुलं गावाकडेच राहतात, त्यांच्यातलं टॅलेंट जवळपास वाया जातं. माझ्यासोबत एक असंच बीड जिल्ह्यातला मुलगा आहे, vishwajeet potbhare, जो पाच सात वर्षापूर्वी मुंबईत आला होता. तो अजूनही स्ट्रगल करतोय. त्याने मोठं यश मिळवलं असं मी म्हणणार नाही, कारण त्याला आणखी स्ट्रगल करायचं आहे. पण त्याने जो अनुभव घेतला आहे तो कदाचित गा ग्रामीण भागातल्या मुलांसाठी फायद्याचा ठरू शकतो असं मला वाटतं. त्यामुळे आज मी त्याला इथे खास बोलवलं आहे या व्हिडिओत चर्चा करण्यासाठी की तो सध्या मुंबईत काय करतोय, अभिनय क्षेत्रामध्ये त्याने आतापर्यंत काय काय केलं आहे. जर एखाद्याला मुंबईत येऊन अभिनय क्षेत्रात जायचं असेल, एखाद्याला वेगवेगळ्या क्षेत्रात जायचं असेल, कोणाला सिनेमॅटोग्राफर व्हायचं असेल, कोणाला स्क्रिप्ट रायटर व्हायचं असेल, तर त्यासाठी काय केलं पाहिजे, या वेगवेगळ्या गोष्टींवरती मी त्याच्यासोबत बोलणार आहे. विश्वजीत, स्वागत तुझं स्टोरी डॉट कॉममध्ये. तू दोन हजार सोळाला कदाचित तिकडे आला होतास बीड जिल्ह्यामधून, तर तुझं गावाकडचं एकदम रुबाबदार लाईफस्टाईल सोडून इकडे येण्याचं काय कारण होतं?
सर्वप्रथम मी स्टोरी डॉट कॉमचे मनापासून आभार मानतो, तुम्ही मला इथं आज बोलवलं. तर ते तुम्ही तुम्ही जसं बोलताय की जसं मी बीड जिल्हा माजलगावचा आहे आणि माझे वडील समाजकारणात राजकारणात गेले पंचवीस वर्ष आहेत, तर ते लोकांना आणि तुमचं साहजिकच आहे की हे सगळं वैभव सोडून मी मुंबईला येऊन स्ट्रगल करणं किंवा संघर्ष करणं. तर मला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. म्हणजे शाळेत असताना म्हणा, मी खूप स्टेज शो करायचो, पुन्हा डान्स करायचो. मग त्यामुळे ह्या गोष्टीला मी नंतर असं ठरवलं की ह्याला प्रोफेशनली आपण कसं करू शकतो. पण माजलगाव असा भाग आहे किंवा बीड जिल्हा असा भाग आहे की तिथे थिएटर नाही आहे, सिनेमा हॉल नाही आहेत, पुन्हा स्टेज नाही आहेत.
हम्म. हम्म, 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 हम्म,
मग त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला असं वाटतं की खूप म्हणजे असं, आणि मुंबईचं एक लाईफस्टाईल आहे ती खूप वेगळी आहे, लोक पूर्ण भारतातून मुंबईत येतात.
हम्म.
पण माझं एवढंच आहे की तुम्ही तुमच्या मनात जर जिद्द असेल किंवा हे असेल तर तुम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकता. तर सुरुवातीला माझं एवढंच आहे की जे पण ज्यांना पण ॲक्टिंग करायची असेल किंवा दिग्दर्शक व्हायचे, निर्माता व्हायचे, त्यांनी सर्वात प्रथम पहिली गोष्ट पहिली की पाहिजे की त्यांनी ऑन सेट काम केलं पाहिजे.
हम्म.
की काही पण असो, तो असिस्टंट असो किंवा त्यांनी शिकलं पाहिजे. कारण की मी जो शिकलो आहे, मी सर्वात पहिल्यांदा जेव्हा पण मी जेव्हा लहान असताना मुंबईला पण यायचो, जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या असायच्या, तेव्हा मी घरी किंवा पप्पांना मी म्हणायचो की मला फिल्म सिटीला जायचं, फिल्म सिटी मला बघायचं काय असतं.
हम्म. हम्म.
मग ते ऑब्झर्वेशन तुमचं खूप इम्पॉर्टंट आहे कुठल्या पण क्षेत्रात असेल.
हम्म.
आणि माझं असं म्हणणं आहे की प्रॅक्टिकली तुम्ही जर ऑन सेट राहाल तर त्या खूप तुम्ही गोष्टी करू शकता, खूप अनुभव मिळतो.
म्हणजे अनुभव मिळतो.
मी ॲक्टिंग कोर्स किंवा ते ते करा, करायला हरकत नाही, पण जो तुम्हाला ऑनसेट किंवा जिथे तुम्ही जाऊन तिथे करू शकता तो अनुभव खूप वेगळा आहे असं मला वाटतं.
मग इथे आलास तू दोन हजार सोळाला, आल्याला पहिले काय केलंस?
मग आल्या आल्या मी दोन हजार सोळाला म्हणजे माझी दहावी झाली आणि मी अकरावी बारावी माझं शिक्षण वालिया कॉलेजमध्ये झालं. तर ते मी आलो होतो मग सुरुवातीला मग मी मी प्रयत्न केला की कसं ब ॲक्टिंगमध्ये आपण काय करू शकतो, कारण की मी दो शाळेत असताना नाटक केलं होतं वऱ्हाड निघालं लंडनला, आणि त्याच्यामध्ये मी भरपूर शोज केले होते. तर ते गणपती असतील किंवा शाळेत असतील माझ्या आणि मा माजलगावमधलं आणि मुंबईमध्ये दिवंगत नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी माझा शो ठेवला होता. मग तिथे किरण खेर आले होत्या आणि ते मग त्याच्यानंतर माझा कॉन्फिडन्स थोडा वाढला की मी अजून काही करू शकतो. तर मग मुंबईत आल्यानंतर माझं फर्स्ट असं होतं की मी पाहत होतो, म्हणजे मला ऑब्झर्वेशनच, म्हणजे मी ऑनसेट जसं की डी ओ पी आहेत मधु वॅनियर म्हणून जे आहेत, मी त्यांच्यासोबत जायचो आणि पाहायचो कशा शूटिंग्स होतात, काय होतात. मग हळूहळू मी शिकायला लागलो. मग नंतर मग मी ठरवलं की थोडं आपण ह्याच्याबद्दल अभ्यास केला पाहिजे किंवा थोडंसं हे केलं पाहिजे. मग नंतर मग मी ॲक्टिंग कोर्स केला किशोर नमित कपूरकडून. तो मी तीन महिने फक्त मला कळायचं होतं की काय असतं म्हणजे ॲक्टिंगमध्ये आपण अजून टेक्निकल नॉलेज जे असतात, लाईट्स आहे, फ्रेम्स आहेत, सगळं. मग ते मग ते तर मी करत केलंच. मग नंतर दोन हजार सतराला मला पहिला म्युझिक व्हिडिओ भेटला टी सिरीजसोबत, दिलबुद्धू. तो डिरेक्ट केला माझे मित्र सप्तराजजी. आणि तो त्याच्यानंतर मग मी ठर मग मग मी बाकीच्या गोष्टी पण शिकायला लागलो की ठीक आहे ॲक्टिंग आहे, अजून आपल्या फील्डमध्ये आपण काय शिकू शकतो. मग मी ठरवलं की प्रोडक्शन कसं राहील, म्हणजे प्रोडक्शन आपण काय करू शकतो, हां, प्रोड्यूस करायचं, कारण की इंडिव्हिज्युअल लेवल, कारण की त्यावेळेला सगळ्या गोष्टी यूट्यूब वगैरे सगळ्या गोष्टी थोड्या सुरू झाल्या होत्या.
स्वतःच प्रोड्यूस करायचं. बरोबर.
मग मी त्यावेळेला दोन हजार अठराला ठरवलं होतं, पण माझा असा विचार नव्हता की मी प्रोड्युसर व्हायचं. माझं ध्येय तर ॲक्टिंगच आहे. पण प्रोड्युसरमध्ये असं आहे की मला अनुभव खूप आला, मला खूप गोष्टी शिकायला भेटल्या. मग मी दोन हजार एकोणीसला माझं पहिलं गाणं प्रोड्यूस केलं, म्हणून आठ झालं आहे. ते गायले विजय भटेन, माझे मित्र आहेत ते, म्युझिक पण त्यांनीच दिलं आहे. आणि दोन हजार एकोणीस वीसला कोविड लागला आणि गाणं जे आहे it got viral on twenty five million YouTube. म्हणजे ते, आणि त्याच्यानंतर मग मग बस झालं. मग मी सुरू केलं, मग अजून दोन मराठीमध्ये म्युझिक व्हिडिओज केले, पुन्हा हिंदीमध्ये केले. मग असं हळूहळू आता मी त्या दिशेने वाट करत आहे.
तू दोन हजार सोळाला आल्यावरती कोर्स केला तीन महिन्यांचा, पण या कोर्समधून मग तुला काय फायदा झाला? मोठमोठी लोकं जोडली गेली, त्यांच्यासोबत तुला एक्सपिरियन्स मिळत गेला, मेंटॉरशिप मिळत गेली तिथून पुढे?
नाही, माझ्या पहिला अनुभव मी ते सांगतो की मेंटरशिप मला भेटली नाही इथे. मी स्वतः स्वयं सगळ्या गोष्टी केल्या.
ॲक्टिंग कोर्सचं मी त्याच्यामुळे बोलत आहे की तुम्हाला टेक्निकल गोष्टी कळतात. बेसिकली जसं मी ड्रामा केला, म्हणजे मी नाटक केलं, नाटक आणि फिल्म ॲक्टिंगमध्ये खूप डिफरन्स आहे.
हम्म. हम्म. हम्म.
नाटकामध्ये तुम्हाला जोरात बोलावं लागतं, म्हणजे नाटकात असं असतं की जो लास्टपर्यंत बसलेला आहे त्याला पण आवाज गेला पाहिजे.
त्याच्यापर्यंत हां.
पण फिल्ममध्ये असं असतं की मी इथं पण बसतोय आणि मी बोलू शकतो.
हम्म.
तर ते ते मला मला खरंच ज्ञान नव्हतं त्या गोष्टीचं, कारण की ड्रामा केल्यानंतर तुम्हाला काय होतं की त्या यूज्ड होऊन जातात.
बरोबर. हम्म.
मग त्या तो ब्रेक करण्यासाठी मी ॲक्टिंग कोर्स केला की मला थोडं शिकायचं होतं की ॲक्टिंग म्हणजे फिल्म ॲक्टिंग कशी असते, काय असते.
बरोबर. हम्म.
मग त्याच्यामध्ये मग थोडासा अनुभव आला. पण मला असं वाटतं की कोर्सेस ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अनुभव, पण जो अनुभव परत मी तुम्हाला ते सांगतो, सेटवर जाऊन जो आहे, जो तुम्ही डिरेक्टर्सला भेटून किंवा समजून घेऊन ऑब्झर्वेट, जसं ऑब्झर्व करतो, जसं जसं लहान बाळ ऑब्झर्व करतो सगळ्या गोष्टी, तसंच तो रिॲक्ट करतो ना, तसं फिल्मचं आहे, तसं सगळ्याच फील्डमधलं आहे मला असं वाटतं.
हम्म. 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 पण अ, या सगळ्या प्रोसेसमध्ये आता आपण पाहतो की अनेक मुलं आहेत मुंबईत येतात, पण त्यांना गायडन्स मिळत नाही म्हणून ते परत जावं लागतं. तुला कसं वाटतं, म्हणजे काय एक्सपिरियन्स आले तुझे, ज्या ज्या मोठमोठ्या लोकांना भेटलास, तुला असं ओपन हार्टेड एकदम गायडन्स करतात लोक इंडस्ट्रीमध्ये?
हां, आता ते असं आहे की मी जसं माझ्या वडिलांमुळं किंवा फॅमिलीमुळं मला एक गोष्ट अशी आहे की मी थोडं मला गेट पास आहे, मी जाऊ शकतो सगळीकडे.
हम्म. हम्म.
पण असं नाही की जर जसं तुम्ही मुंबईत जर आलात, मुंबईमध्ये सगळ्यात पहिल्यांदी गोष्ट असते की प्रोडक्शन हाऊस.
हम्म.
तुम्ही प्रोडक्शन हाऊस कुठल्या पण एका प्रोडक्शन हाऊसला जोडायला हवं.
हम्म.
त्याच्यामध्ये झाल्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला काय व्हायचं, दिग्दर्शक व्हायचं आहे किंवा जर तुमचं आहे की बाबा मला अभिनयच करायचा आहे, तर तुम्ही प्रोडक्शन हाऊसमध्ये जा.
हम्म. हम्म.
प्रोडक्शन हाऊसमध्ये एक डिपार्टमेंट असतं कास्टिंग.
हम्म.
कास्टिंग डिपार्टमेंटमध्ये जे असतात व्यक्ती, त्यांना जाऊन तुम्ही भेटा आणि तुम्ही ऑडिशन्स द्या. अगेन आता ऑडिशन्स मी तुम्हाला तेच बोलतो, ऑडिशन्स तुम्ही देताल पुन्हा हो ते त्याच्यामध्ये थोडं तुम्हाला पेशन्स, आणि आमच्या फील्डमध्ये आहे की सर्वात जास्त तुम्हाला पेशन्स खूप इम्पॉर्टंट.
हम्म. बरोबर.
तर तुम्ही असं नाही की मी तीन महिन्यात येऊन करेल, असं होऊ शकत नाही.
हम्म.
कधी कधी तुम्ही तीन महिन्यात पण तुम्हाला कॉल येऊ शकतो किंवा तीन वर्षात पण कॉल येऊ शकतो.
बरोबर.
पण त्यामुळेच मी तुम्हाला सांगतो की जर तुम्ही एका गोष्टीत ठरलं की बाबा अभिनय करायचा, पण माझं असं म्हणणं आहे की जसं मी माझा अनुभव सांगतो की मी ॲक्टिंग करत होतो, ठीक आहे, मी ॲक्टिंग आता पण करतोय, पण मी बाकीच्या गोष्टी पण शिकलो, त्यामध्ये मला अनुभव खूप आला.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं अनुभव हा खूप गरजेचा आहे. तुम्हाला ॲज अन ॲक्टर पण व्हायचं आहे किंवा काय पण व्हायचं, पण अनुभव तुम्हाला सेटची माहिती हवी.
हम्म. अनुभवावर आपण बोलूच, पण आता अ, तू हे शिकतोयस, तर तू सध्या दोन हजार सोळाला आल्यानंतर आजपर्यंत कोणकोणत्या प्रोजेक्टवर काम केलं? अभिनेता म्हणून, अभिनेता प्रत्येक इच्छाचं व्हायचं, तो अभिनेता होण्यासाठी काय काय केलंस, तुला त्यात यश मिळालं का?
बरोबर बरोबर.
आणि नंतर तू आता प्रोडक्शनमध्ये घुसतोयस, तर प्रोडक्शनमध्ये काय काय कामं चालू आहे तुझे सध्या?
सो अभि प्रोडक्शनमध्ये रिसेंटली मी आता एक हिंदी म्युझिक व्हिडिओ प्रोड्यूस केला. आता साधारण आता प्रोडक्शनमध्ये गेले चार वर्ष झालं मी एक स्क्रिप्टवरती काम करतो आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट त्या त्याच्यात मी स्वतः अभिनय पण करतो आहे, तर त्याचं काम सध्या सुरू आहे.
हम्म.
आणि बाकी मी जे पण मेकर्स आहेत, म्हणजे शॉर्ट फिल्म्स कुणाला बनवायची आहे किंवा कोणाकडे स्क्रिप्ट्स आहेत, त्या मी सर्व घेत आहे सध्या आणि लाईनअप करतो सगळ्या गोष्टी त्याबद्दल.
हम्म. हम्म. आणि ॲक्टिंगमध्ये काय काय केलंस?
ॲक्टिंगमध्ये मी दोन हजार सतराला दिलबुद्धू म्युझिक व्हिडिओ केला आणि त्याच्यानंतर मग मी डेअरी मिल्कची ॲड केली.
हम्म. हम्म, हम्म.
ती कोविडमध्ये व्हॅलेंटाईन डे व्हॅकेशन होतं तेव्हा मी केली.
हम्म.
आणि आता परत मी हां मला हे सांगायचं आहे ह्या माध्यमातून की सर्वांना वाटतं की मी ॲक्टिंग सोडली, असं काही नाही आहे. मी ॲक्टिंग करणार आहे, फक्त माझ्या जे प्रोजेक्टचं ज्याच्यावरती मी काम करतो आहे ते एकदा पूर्ण झाल्यानंतर मी परत ॲक्टिंग करेन.
हम्म. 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 म्हणजे ॲक्टिंग करत असताना दादा तिथे पण एक स्ट्रगलचा पिरियड सुरू होताच, मग ते करत असतानाच प्रोडक्शनकडे वळण्याचा का निर्णय घेतला?
प्रोडक्शनचा निर्णय असा झाला होता की मला दोन हजार जेव्हा अठराला मी प्रोड्यू प्रोडक्शन हाऊस काढला, असं म्हणलं की एक आपली स्वतःची कंपनी असावं असं मी ठरवलं होतं.
हम्म. हम्म, हम्म.
तर दोन हजार एकोणीसमध्ये माझे मित्र आले दोघं, त्यांनी मला एक गाणं पिच केलं ॲज अन ॲक्टर.
हम्म.
पण मी गाणं ऐकल्यानंतर मी म्हणलं बाबा मी हे गाणं ॲज अन ॲक्टर जाणार नाही, कारण की ह्याच्यामध्ये मुलगा जो आहे तो थोडा एकदम राऊडी लागेल.
हम्म.
मी माझं मला आणि मी तेव्हा थोडं लहान होतो, मी तेव्हा खूप एकोणीस एकवीस वर्षाचा असेल.
हम्म, हम्म. हम्म.
तर मग त्याच्यानंतर मी ठरवलं की यार ठीक आहे आपण म्युझिक व्हिडिओज करू, ह्याच्यामध्ये आपण मी ॲज अ प्रोड्यूस केलं तर काय होईल.
हम्म.
मग ते म्हणजे प्रोड्यूस केलं तर आपण पूर्ण हे होईल किंवा ह्याचा एक बिझनेस रन होईल बेसिकली. म्हणजे ठीक आहे मी प्रोड्यूस करतो.
हम्म.
मग त्याच्यानंतर मग माझी प्रोडक्शनची सुरुवात झाली की गाण्याची. मग ते गाणं म्हणून जे आज ट्वेंटी फाय मिलियन आहे. मग त्याच्यानंतर मग हळू मला कॉन्फिडन्स आला, मग अजून दोन गाणी तीन गाणी करत करत नाव आता मी स्विच करतो आहे शॉर्ट फिल्म, फीचर फिल्म्स आणि बाकीच्या गोष्टी.
हम्म. हम्म. म्हणजे मी तुला हे प्रश्न यासाठी विचारतोय, एरवी आपण जेव्हा मुलाखती बघतो तेव्हा अगदीच खूप यशस्वी झालेल्या लोकांच्या मुलाखती बघतो, मग ते त्यांचा स्ट्रगल पिरियड सांगत असतात, पण जो ऑलरेडी त्याच्या स्ट्रगल पिरियडमध्ये आहे त्याचे अनुभव हे रिअल टाईम अनुभव असतात.
हो.
म्हणून मी तुला हे प्रश्न विचारतोय. तुझी मुलाखत पाहून एखाद्या मुलाला वाटलं की जो ॲक्टिंगमध्ये खूप चांगला आहे, त्याला मुंबईत यायचं आहे, मुंबईत यायचं आहे आणि ॲक्टिंग करायची, पण त्यांनी इथे यायचं आहे कुठं, कोणाला भेटायचं, सुरुवात कशी करायची, खूप मोठे प्रश्न असतात का ग्रामीण भागातल्या मुलांना.
बरोबर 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 बरोबर.
तर ह्या प्रश्न तू स्व- स्वतः कसे सोडवले होतेस आणि जर कोणाला नवीन यायचं तर त्यांनी हे प्रश्न कसे सोडवले पाहिजे?
हां, तर नवीन जर कोणाला मुंबईसारख्या ठिकाणी जर यायचं असेल तर माझं त्यांना माझं एवढंच मत आहे की त्यांनी जे प्रोडक्शन हाऊस आहे, आता सगळं ऑनलाईन झालं आहे.
हम्म.
आधीचा काळ होता किंवा की आपल्याला जाऊन, तर आता ऑनलाईन तुम्ही ऑडिशन्स देऊ शकता किंवा तुम्ही कास्टिंग डिरेक्टरला भेटू शकता. आणि जसं माझं स्वतःचं पण प्रोडक्शन आहे, जर तुम्ही पाहिलं असेल तर माझ्या गाण्यामध्ये ऑलमोस्ट जे पण ॲक्टर्स आहेत, ॲक्ट्रेसेस आहेत, ते सगळे माझे मित्र मित्रच आहेत, सगळे नवीन आहेत.
नवीनच आहेत.
म्हणजे मी असं केलेलं आहे आणि माझा तोच आहे की संधी भेटली पाहिजे सर्वांना.
हम्म.
तर ते जो ग्रामीण भागाचा तोच आहे की टॅलेंट खूप आहे पण त्यांना संधी मिळत नाही, तर संधीमुळे सगळे मागे आहेत.
हम्म.
तर माझं पण तेच आहे, माझं प्रोडक्शन हाऊसचं पण हेच मोटिव्ह असणार आहे की ज्याच्या कुणामध्ये कला किंवा जे असेल तर ते आम्ही पण त्याला संधी द्यायला मी प्रयत्न भरपूर करेल.
हां. आता ॲक्टिंगमध्ये म्हणजे वेगवेगळ्या प्रोडक्शन हाऊसचे स्वतःचे इन्स्टिट्यूट पण आहेत, ज्या या सगळ्या ट्रेनिंग करणार आहेत, त्यांच्याकडे पण ॲडमिशन्स घेतल्या जातात?
हो, जसं टी सिरीजचं आहे दिल्लीमध्ये, त्यांचं गुलशन कुमारजींच्या नावानं ॲक्टिंग स्कूल आहे.
हम्म. हम्म.
मुंबईमध्ये अनुपम खेरचं आहे, पुन्हा जिथे मी केलं आहे किशोर नमित कपूर ते आहे.
हम्म.
तर मला असं वाटतं की तुम्ही जर करू शकतात तर तुमच्याकडे वेळ असेल किंवा तर तुम्ही थोडा ॲक्टिंग कोर्स केला पाहिजे, कारण की सिनेमा जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमची ॲक्टिंग खूप वेगळी असते आणि ड्रामाचं जे डिफरन्स आहे ते तुम्हाला तिथे जाणवतं.
हम्म. हम्म. तू इथे आल्यानंतर कोणाकोणाला भेटण्याची संधी मिळाली? हिंदीतले असतील, मराठीतले असतील, ज्यांच्याकडे ज्यांना तू लहानपणापासून टी व्हीवर पाहायचास?
हां, तर मी लहानपणापासून ज्याचे फिल्म्स मी पाहिले त्यांच्या माझा अनुभव हेच आहे की मुंबईत नाही पण मी हैदराबादला अल्लू अर्जुनला भेटलो, महेश बाबूंना भेटलो, प्रभासला भेटलो.
हम्म. हम्म.
कारण की असं होतं की त्यांना पाहून मी ॲज अन ॲक्टरचा विचार केला होता की बाबा हे म्हणजे हिरोइझम का, म्हणजे हे स्टारडम का, हे पाहिजे.
हम्म.
बेसिकली आता ह्याच्यामध्ये पण दोन आहेत की तुम्हाला ॲक्टर व्हायचं आहे का तुम्हाला स्टार व्हायचं आहे.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये जर स्टारडम जर पाहिजे तर मी त्यांना भेटलो पर्सनली आणि खूप मला छान वाटलं.
हम्म. हम्म.
त्यांनी सांगितलं मला की प्रयत्न करावं लागतील भरपूर, आणि पण हां, जर तुमच्यात टॅलेंट असेल आणि तुमच्यात जिद्द असेल तर नक्कीच तुम्ही तुम्हाला कोणी रोखू शकत नाही.
हम्म. तू सुरुवातीला पेशन्सवर बोललास. अ, इथे इंडस्ट्रीमध्ये चांगल्या स्क्रिप्ट्स येण्यासाठी खरंच चार चार पाच पाच वर्ष लागतात. म्हणजे काही काही डिरेक्टर्स तर एकाच स्क्रिप्टवरती दहा दहा वर्षे काम करत असतात.
हो,
एवढं पेशन्स इथे का लागतात नेमके?
नक्कीच. आता ओव्हरऑल मी इंडियन सिनेमाबद्दल बोलतो आहे, मी कधीच बोलणार नाही तेलुगू सिनेमा, मराठी सिनेमा किंवा हिंदी सिनेमा जसं सगळे बोलतात.
हम्म.
तर इंडियन सिनेमामध्ये आपल्याकडे असं आहे की स्क्रिप्ट म्हणजे जे आहे, जसं की साऊथवाल्यांनी जसा हा ट्रेंड आला, जसं बाहुबली आहे की त्याला दहा वर्ष लागले लि लिखाणाचं, कारण की ते लिखाण खूप मोठं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
जसं आता मी फिल्म करतो आहे, जेव्हा मी माझं करत नाही ऑफिशियली, त्याला आम्ही चार वर्ष झालं काम करतो आहे. काय होतं, जेव्हा तुमची रायटिंग चांगली असेल ना, मग तेव्हा ते स्क्रीनवरती पण दिसतं.
हम्म.
आणि मग तेच होतं की जेव्हा रायटिंग चांगली नाही तेव्हा मग पिक्चर पडतात की गडबडीमध्ये काहीतरी बनवलं एका वर्षात नाही. ह्याच्यामध्ये खूप पेशन्स आहेत. आणि मी फिल्म इंडस्ट्रीत सगळ्यात जास्त श्रेय तर दिल तर रायटर्सचं आहे, कारण की जर रायटर असेलच सगळ्या गोष्टीत, बाकी काही नाही होऊ शकत.
हम्म. अ, तुझ्या डोळ्यासमोर अशी काही उदाहरणं आहेत म्हणजे जो जो ज्यांना तू आल्यापासून बघतोयस की आपल्याला यांच्यासारखं काहीतरी करायचं आहे, त्यांच्यासोबत तू काम करतोयस, तुझे रिअल टाईम रोजच्या कामातले काही उदाहरणं?
रिअल टाईममध्ये म्हणलं तर असं काय नाही, पण असं मी असं ठरवलं होतं की मला stardom stardom in the sense की हिरोइझम करायचं आहे बेसिकली.
हम्म.
तो आता हां, तो ॲक्टर is like की ॲक्टर म्हणजे की तो ॲक्टर असतो आणि हिरो ते मी तुम्हाला ते इथं मी सांगतो क्लिअरली की तुम्ही ते पण ठरवा की तुम्हाला हिरो व्हायचं आहे का ॲक्टर व्हायचं आहे, त्या दोन्ही डेफिनेशन्स वेगळे आहेत.
म्हणजे हिरो व्हायचंय. हम्म. हम्म. हम्म.
तर त्यानुसार तुम्ही कराय केलं पाहिजे. तर मला तेच माझे लहानपणापासून इन्स्पिरेशन जे आहेत ते अल्लू अर्जुन आहे, पुन्हा रणबीर कपूर आहेत, तर त्यांना पाहूनच मी जे काय आहे आज तुम्ही बोललात तरी चालेल की मीच ते त्यांना पाहूनच मी जे प्रयत्न करतो.
हम्म. हम्म. आता तू म्युझिक व्हिडिओज करतोय, म्हणजे या म्युझिक व्हिडिओजसाठी म्हणजे या म्युझिक व्हिडिओमध्ये तू कोणाकोणाला घेतोस, त्यांना कसं जॉईन करून घेतो आणि याचं प्रोडक्शन कॉस्ट कसं असतं, ते स्वतः तूच प्रोड्यूस करतोयस की आणखी कोणाची मदत घेतोयस?
बरोबर. येस. हां, नाही, प्रोडक्शन हाऊसमध्ये असं आहे की जसं माझा पहिला म्युझिक व्हिडिओ होता जो अलवार आपल्या मनुनाट झाले, तर त्याच्यामध्ये आम्ही राजेश्वरी खरातला घेतलं, ज्या की फॅन्ड्रीमध्ये होत्या.
हम्म. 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 हम्म.
तर त्यांना आम्ही घे घेतलं आणि मुलगा जो होता तो नवीन होता, त्यानं काम केलं होतं पण नवीनच होता, अशोक ढगे नावाचा.
हम्म.
तर आणि माझ्या डोक्यात असंच होतं की एक कोणीतरी त्याच्यामध्ये झालं पाहिजे की कोणीतरी एक नवीन मुलगा, नाहीतर मुलगी तरी नवीन घ्या, नाहीतर मुलगा तरी नवीन घ्या.
हम्म.
तर त्याची ओव्हरऑल कॉस्टिंग असते डिपेंड की आपण काय बनवतो आहे. तर एक मोटामोटी जर आपण म्हणलं तर एक पाच सहा लाखामध्ये तुम्हाला चांगला व्हिडिओ बनतो आणि तो मी मग व्हिडिओ पॅलेसला विकला.
हम्म. हम्म.
एक साधारण एक अमाऊंट त्यांनी मला दिली आणि तो देऊन तो मी विकला.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग म्हणजे बेसिकली म्युझिक व्हिडिओचा बिझनेस असा रन होतो की तुम्ही बनवा आणि तो इट्स बनवून प्रोटेक्टिव्ह तुम्ही रिलीज करा किंवा विकून टाका एखाद्या कंपनीला.
हम्म. हम्म. हम्म.
अशा म्युझिक व्हिडिओज होता. फिल्ममध्ये अगेन वेगळं आहे, फिल्ममध्ये डिस्ट्रीब्युशन आहे, पुन्हा को प्रोडक्शन्स आहेत.
हम्म.
आणि फिल्ममध्ये कसं असतं की तीन चार प्रोड्युसर्स असतात.
हम्म.
जसं की आता मी डेव्हलप करतो आहे, जर आता मोठे प्रोड्युसर्स असतात ते येऊन प्रेझेंट करतात, तर ते सगळ्यांचे एक वेगवेगळे डिव्हिजन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की कोलॅबरेशन वर्कच केलं पाहिजे सध्या तरी.
हम्म.
आता सगळे लोक कोलॅबच करतात.
हे अ, दुसऱ्यांना आपण जेव्हा टीव्हीत पाहतो तेव्हा मालिका आणि सिनेमा यात हिरो होणं, हिरोईन होणं या दोन गोष्टी आहेत. पण याच्या व्यतिरिक्त अजून काम करण्यासारख्या गोष्टी काय, ज्याच्याकडे क्रिएटिव्ह रायटिंग असेल, ज्याचा कॅमेरा सेन्स खूप चांगला असेल, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे सिनेमॅटोग्राफर, डिरेक्टर, प्रोड्युसर तर तू स्वतः आहेस.
बरोबर बरोबर.
कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या माध्यमातून या सिनेमासृष्टीसोबत जोडलं जाऊ शकतं?
मला असं वाटतं की रायटिंग जर तुम्ही करत असाल, जर कोणी रायटर आहे तर त्याला सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे की तुम्हाला स्क्रिप्टवर खूप काम करावं लागेल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये वेळ. जर कोणी कॉन्टेंट बनवत असेल, आता कॉन्टेंटचा जमाना आहे, जसं की आजकाल लोक छोटे छोटे व्हिडिओज बनवतात किंवा मला असं वाटतं की कोणाला जर डिरेक्शन करायचं तर त्याने सर्वात प्रथम एक छोटी शॉर्ट फिल्म बनवावी, खूप आपल्या मित्रांना घेऊन आणि इंडिव्हिज्युअली, आणि ती शॉर्ट फिल्म त्याने त्याच्या यूट्यूबवरती पण, आता काय सगळं जग ओपन आहे, तर यूट्यूबवर तुम्ही टाकू शकता किंवा ती फिल्मला तुम्ही पुन्हा नंतर एक्सपेंड करून फीचर बनवू शकता.
हम्म. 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 हम्म.
असं पण ह्या गोष्टी आहेत.
तर मला असं वाटतं की ह्या दोन तीन जे डिपार्टमेंट्स आहेत ते तुम्ही मध्ये आरामात करू शकता.
आता यूट्यूबचा विषय काढलाच म्हणून, म्हणजे अनेक क्रिएटर्स आहेत खूप चांगले, स्वतःच छोटे छोटे शॉर्ट फिल्म्स बनवतात, यूट्यूबला टाकतात आणि त्याला मिलियन्समध्ये व्ह्यूज असतात.
बरोबर
तर एकेकाळी या प्रोडक्शन हाऊसचा एक दबदबा होता की प्रोडक्शन हाऊसशिवाय सिनेमासृष्टी तुम्ही जाऊ शकत नाही.
बरोबर.
तर या यूट्यूबमुळे त्याला कुठेतरी छेद मिळाला आहे. प्रत्येकजण आपापल्या बळावर आता अ, कलाक्षेत्रात जाऊ शकतो.
हां, नाही असं नाही. एक टायमाला प्रोडक्शन हाऊसची जी स्ट्रेंथ आहे आणि माझी स्ट्रेंथ आहे किंवा कोणी बी असेल कोणाची एक वेगळी स्ट्रेंथ आहे.
हम्म.
पण तुमचं एक आहे की तुम्हाला जसं सगळ्यात माझं मी तुम्हाला इथं उदाहरण देतो भुवन बाम, जर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की त्यानं यूट्यूब सुरू करून स्वतःचा कॉन्टेंट बनवून स्वतःच प्रोड्यूस करून आज सिरीज करतोय, फिल्म्स करतोय.
हम्म.
तर ते खूप मोठं एक्झाम्पल आहे आपल्यासारख्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी की बाबा तो करू शकतो तर आपण पण करू शकतो.
हम्म. हम्म.
पण तेच आहे प्रोडक्शन हाऊसचं कसं असतं की प्रोडक्शन हाऊसमध्ये जेव्हा कामं होतात तेव्हा ते एक सिनेमॅटिक मोठ्या लेवलला असतात. पण दुसरी गोष्ट आहे की आता ते बॅरियर राहिले नाही.
हम्म.
जसं आधी जसं आता लँग्वेज बॅरियर राहिलं, मी मराठीत पण काम करू शकतो, हिंदीत पण काम करू शकतो आणि तेलुगूमध्ये पण काम करू शकतो.
बरोबर. हम्म.
तसं तुम्ही आज उलट्या ह्याच्यामध्ये असं की लोकांना संधी भेटते.
हम्म, हम्म, हम्म.
पहिले जरी तुम्ही आज मला वीस वर्षाआधी विचारला तर फक्त फिल्म्स असायच्या, आता वेबसिरीजच्या माध्यमातून नवीन नवीन ॲक्टर्स येतात, म्युझिक व्हिडिओजमधून नवीन ॲक्टर ॲक्ट्रेसेस आहेत, सिंगर्स आहेत, टेक्निशियन्स आहेत अजून, आणि सिरियलमध्ये पण तुम्ही नवीन नवके ॲक्टर्स येतात.
हम्म. हम्म.
तर तसं जे आहे जेव्हा फिल्म होते तेव्हा होतं की नाही अरे हा हिरो, आणि आता सगळ्यात महत्त्वाची हिरो म्हणजे स्क्रिप्ट आहे.
हम्म.
जर तुमच्याकडे चांगली स्क्रिप्ट असेल तर तुम्ही काही पण करू शकता. फिल्मच्या बाबतीत मी बोलतोय, वेबसिरीजच्या पण बाबतीत.
हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी आहे जे कलाक्षेत्रात जाऊ इच्छितात पण त्यांना मार्ग मिळत नाही आहे, व्यवस्थित मेंटॉरशिप मिळत नाही आहे. आपण इंटरव्ह्यूज नेहमी मोठमोठ्या यशस्वी झालेल्या अभिनेत्यांचे ऐकतो, पण अ, जो अभिनेता आज किंवा जो निर्माता आज स्वतः त्या फेजमधून जातोय तो इतरांना आपल्यासोबत कसा घेऊन जाऊ शकतो त्याची काही माहिती देण्यासाठी हा इंटरव्ह्यू होता. अ, या इंटरव्ह्यूमधले मतं कशी वाटले तुम्ही जरूर कमेंटमध्ये लिहा, तुमचेही काही अनुभव लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच थांबतोय, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.